नमस्ते सर्वांना, Food and mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे माझा पशुपतीनाथ व्रताचा दुसरा सोमवार. तर आज व्रतासाठी जे साहित्य लागतं, पूजा साहित्य, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं बघू शकता. तर आज बघूया आपण मी साहित्यामध्ये काय काय घेतलेलं आहे सामान, जे पूजेसाठी आपल्याला पशुपतीनाथ व्रतासाठी लागणार आहे. तर त्यासाठी मी इथं बघू शकतात एक डब्बा केलेला आहे, कारण आमच्या घरापासून महादेव मंदिर खूप दूर आहे. त्यासाठी मी पूर्ण साहित्य हे एका डब्यामध्ये घेतलेलं आहे. तर इथं बघू शकतात, इथं घेतलेलं आहे मी पाणी. हे पाणी आता तुम्हाला दाखवत आहे, पण मी हे पाणी नेते समय मी बॉटलमध्ये घेऊन जाणार आहे. एका डब्यामध्ये घेतलेली आहे साखर. असे तुम्ही डबे घेऊन गेलात तर तुम्हाला काढायला सोपं जाईल आणि सर्व सामान हे एकत्र होणारसुद्धा नाही. तर या पुडीमध्ये मी घेतलेलं आहे मूग आणि तांदूळ. महादेव मंदिर लांब असल्याने सर्व सामान मी अशा प्रकारे बांधून इकडून घेऊन जाते. तर या कागदामध्ये आहे हिरवे मूग आणि तांदूळ. हे बघू शकतात, मूग आहे आणि खालच्या कागदामध्ये आहे तांदूळ. तर अशा प्रकारे मी ही पुडी घेऊन जाणार आहे. इथं साखर मी डब्या घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे, इथं पांढरी फुलंसुद्धा घेतलेली आहेत. बेल आहे, जो मंदिरापाशी बेल हा मला मिळून जातो, त्यामुळे बेल मी आणलेला नाही आहे, पण फुलं मात्र मी आणलेले आहेत. बेल मी जाते वेळेसच घेऊन जाणार आहे. तर या डब्यामध्ये आहे कापूर आणि जी फुलवात आपल्याला लावायची आहे देवापाशी तुपातली, ती फुलवात या डब्यामध्ये मी ठेवलेली आहे. बघू शकतात, एक कापराची डब्बी आणि दोन फुलवाती ठेवलेले आहेत. एक फुलवात ही आपल्याला सकाळी लावायची आहे आणि दुसरी फुलवात आहे ती आपल्याला सायंकाळी म्हणजे संध्याकाळच्या आरतीला लावायची आहे. तर हे जे आपण सामान घेऊन जाणार आहेत हे जशाला तसं आल्यानंतर आपल्याला ठेवायचं आहे. एक ताट जर आपण घेतलं तर सकाळी पण तेच ताट आणि रात्री पण आपल्याला तेच ताट वापरायचं आहे. तर इथं मी घेतलेला आहे चंदनाचा टिका. याचा पॅक पुढाच आहे माझ्याकडे, मी असाच हा घेऊन जाणार आहे. आता चंदन टिका आहे हा. ही आरती आहे जी आपण फुलवात घेतलेली आहे तिला लावण्यासाठी ही आरती पण मी घेऊन जात आहे सोबतच. इथे घेतलेली आहे मी वस्त्रमाळ. वस्त्रमाळ ही मी फक्त जे आपण इबीत वापरतो देवासाठी त्या इबीतच्या याची वस्त्रमाळ केलेली आहे, हळदीची किंवा कुंकवाची केलेली नाही आहे. आणि इथे घेतलेला आहे देवासाठी इबीत.
आणि हे आहे दूध. तुम्हाला पंचामृत न्यायचे असेल तर तुम्ही पंचामृत पण नेऊ शकतात. इथे मी दूध घेतलेलं आहे, इथे पाणी घेतलेलं आहे, एक पेला पाणी हे आपल्याला असंच घेऊन जायचं आहे. तर बघू शकतात अशा प्रकारे मी पूर्ण एका डब्यामध्ये व्यवस्थित असं सामान पॅक केलेलं आहे. आणि जे सामान सांडण्याची भीती वाटते त्यालासुद्धा छोट्या छोट्याले मी डब्बे घेतलेले आहेत, जेणेकरून बघू शकतात इथं मी दुधालासुद्धा बॉटल केलेली आहे, कारण मंदिर लांब असल्यामुळे व्यवस्थित सामान आपलं गेलं पाहिजे, त्यासाठी अशा प्रकारे मी व्यवस्थित असं सामानाची सोय केलेली आहे. तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित सामान घेऊनसुद्धा जाऊ शकतात. मंदिर जवळ असेल तर तुम्ही मोठं ताट घेऊन त्याच्यामध्ये व्यवस्थित सामान लावून तुम्ही ते सामान घेऊनसुद्धा जाऊ शकतात. वस्त्रमाळ वगैरे आपल्याला दोन लागतात, एक आपल्याला सकाळी वस्त्रमाळ लागते आणि सायंकाळी ज्यावेळेस तुम्ही सूर्यास्ताला जातो पूजेला त्या टाईमला एक वस्त्रमाळ लागते. तर अशा प्रकारे आणि आपल्याला जो मी आता डब्बा घेतलेला आहे सायंकाळी पण हा डब्बा वापरायचा आहे. जर तुम्ही ताट घेणार असाल तर संध्याकाळी पण हेच ताट तुम्हाला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व सामान मी व्यवस्थित ठेवून हे असं हे मंदिरामध्ये जाते. तर याच्यामुळे सामान सांडणारसुद्धा नाही आणि वस्तू एकमेकांमध्ये मिक्ससुद्धा होणार नाही. तर आता मंदिरात गेल्यानंतर मला तिथं बेल भेटलेला आहे, बघू शकतात मी इथं बेल घेतला आहे आणि एक केळी घेतलेली आहे केळीचं. तर अशा प्रकारे तुम्ही बेल आणि केळी व्यवस्थित देवाला अर्पण करायची. आणि सायंकाळच्या टाईमला इथं तुम्हाला पीठ घ्यायचं आहे, त्याचा आपल्याला छोटे छोटे असे 6 दिवे बनवायचे आहेत. सकाळची जी पूजा आहे ती जशाला तशी तुम्ही सायंकाळीसुद्धा वापरायची आहे. फक्त दूध नाही नेलं तरी चालेल, फळ नाही नेलं तरी चालेल, पण बाकीची जी पूजा आहे फुलवात असेल प्लस कापूर असेल, इबीत असेल, चंदनाचा टीका असेल, हे सर्व तुम्हाला सायंकाळच्या पूजेलासुद्धा घेऊन जायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 वस्तू ॲड करायच्या आहेत, ते म्हणजे एक आपल्याला करायचं आहे पिठाचे दिवे. ते इथे बघू शकतात मी तर पीठ घेतलेलं आहे आणि त्या पिठापासून मी आता 6 दिवे आपल्याला बनवायचे आहेत. 5 दिवे आहेत ते आपल्याला 6 दिवे हे देवापाशी ठेवायचे आहेत. फक्त प्रज्वलित हे फक्त 5 दिवे करायचे आहेत आणि एक जो दिवा आहे त्यामध्ये आपल्याला वात ठेवायची आहे, परंतु तो दिवा आपल्याला आपल्या ताटामध्ये रिपीट घरी घेऊन यायचा आहे. आणि घरी आणल्यानंतर आपल्या हाताच्या उजव्या म्हणजे आपले हात जो आहे त्याच्या उजव्या बाजूला म्हणजे दाराच्या ऐन उजव्या बाजूला आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघू शकतात इथं मी 6 दिवे घेतलेले आहेत. यापैकी 5 दिवे आपल्याला मंदिरात लावायचे आहे आणि एक दिवा आपल्याला दारात लावायचा आहे. इथं मी वाती पण घेतलेली आहे देवासाठी.
इथे घेतलेली आहे खीर. अगोदर मी शिरा नेलेला होता पहिल्या सोमवारी, या सोमवारी मी खीर केलेली आहे. आणि तर या दिव्यासाठी लावण्यासाठी तूप अलग घेतलेलं आहे, कारण हे पूर्ण दिवे मला एका डब्यात पॅक करून घेऊन जायचं आहे, त्यासाठी मी तूप हे अलग डब्यामध्ये घेतलेलं आहे. तर आपल्याला रात्रीच्या पूजेसाठी एवढं साहित्य 2 ॲड करायचे आहेत. इथं मी 3 वाट्या घेतलेल्या आहेत. आपल्याला जी खीर आहे हे 3 भागामध्ये डिवायडेड करायचं आहे आणि त्यापैकी जे 2 भाग आहेत ते आपल्याला महादेवाच्या समोर ठेवायचे आहेत आणि एक जो आहे वाटी, ती वाटी आपल्याला रिटर्न वापस आणायची आहे. वापस आणून ती वाटी आपल्याला स्वतःला खायची आहे आणि जो आपण हा प्रसाद केलेला आहे तो प्रसाद आपल्याला घरातल्या कोणालाही व्यक्तीला द्यायचा नाही. मग ते आपलं मूल असो या आपला नवरा असो किंवा अदर कोणी पण घरातले असो, त्यांना आपल्याला ते द्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे जशा तसं हे सकाळचं ताट आहे माझं, बघू शकतात. हे फुलं वगैरे सर्व माझं सकाळचं हे ताट आहे. हे पाणीसुद्धा संध्याकाळचं आपल्याला घेऊन जायचं आहे. तर आता फक्त मी 2 वस्तू वाढवलेले आहेत. एक म्हणजे मी गोड म्हणून खीर केलेली आहे आणि दुसरं म्हणजे मी पहिल्या सोमवारी शिरा केलेला आहे. आपण 3 पदार्थ हे गोडामध्ये घेऊ शकतो. एक पहिला आहे शिरा, दुसरा आहे खीर आणि तिसरा आहे चपातीचा मलिदा. तुम्ही 5 सोमवार करणार आहे, त्याच्यापैकी कोणत्याही सोमवारी तुम्ही कोणतंही गोड स्वीटमध्ये देवाला नेऊ शकतात. तर इथं मी हे दिवे आपल्याला घेऊन जायचे आहे, आवर्जून न विसरता हे दिवे. यापैकी 5 दिवे देवापाशी लावायचे आहेत आणि एक दिवा घरी आणायचा आहे आपल्याला. इथं मी वाती घेतलेल्या आहेत, सर्व हे सकाळचं सामान आहे. तर अशा प्रकारे ही पशुपतीनाथाची ही पूजा साहित्य आहे, जे तुम्हाला ज्याला कोणाला करायचं असेल त्यांनी अशा प्रकारे सर्व सामान घेऊन आपण पूजा व्यवस्थित अशी करू शकतात. तर व्यवस्थित असं संध्याकाळची पूजा तुम्हाला मी दाखवलेली आहे. संध्याकाळी 2च वस्तू ॲड करायच्या सकाळच्या पूजेमध्ये, एक आहे कणकेचे दिवे आणि एक आहे खीर.